लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
2 दिवसांपूर्वी नाशिकच्या वाडीवरे परिसरातील हॉटेल प्रयागराजमधील हॉटेल चालकासह दुकानातील ग्राहकाला जबर मारहाण करण्यात आलेली होती. स्वस्तात दारू द्यावी यावरून हॉटेल चालकाशी सुरुवातीला वाद घालण्यात आला. या वादात हस्तक्षेप केल्यानं दुकानातील दुसऱ्या ग्राहकाला देखील 8 जणांच्या टोळक्यानं मारहाण केलेली होती. मारहाणीचा व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यात देखील चित्रित झालेला आहे. नाशिक Mumbai महामार्गावरील ग्रामीण पोलिसांच्या हद्दीतील हे प्रकरण असून पोलिसांनी तात्काळ संबंधितांवर कडक कारवाई करावी या मागणीसाठी महामार्गावरील हॉटेल व्यावसायिक हे एकवटलेले आहे. मारहाणीत हॉटेलमधील कर्मचाऱ्यासह ग्राहक त्याचबरोबर हॉटेल मालक गंभीररित्या जखमी झालेले असून त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात अद्यापही उपचार सुरू आहेत. दरम्यान मारहाण करणाऱ्या या अज्ञात टोळक्याविरोधात तातडीनं कारवाई केली जावी अशी मागणी नाशिक Mumbai महामार्गावरील वाडीवरे परिसरातील हॉटेल व्यावसायिकांकडून केली जात आहे.
हॉटेल प्रयागराज, पाडळी फाटा, Mumbai आग्रा हायवे. काल रात्री काही समाजकंटकांनी हॉटेल तोडफोडीचं हे करून एका कस्टमरला बेदम मारहाण करून तो एवढा जखमी झालेला आहे, तर त्याला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेला आहे. बुवा ह्या दहशतीखाली सर्व इथले व्यावसायिक असल्यामुळे भीतीच्या वातावरणात व्यवसाय करण्यात हे होत आहे. तर बुवा पोलिसांनी व्यवस्थित सहकार्य करून योग्य ती कारवाई करण्यात यावी आणि हॉटेलचं झालेल्या नुकसानाची भरपाई भेटण्यात यावी एवढं विनंती आहे. आणि इथून पुढे वारंवार अशा घटना घडू नये आणि असलेले सर्व व्यावसायिक भयभीत झालेले असून ती योग्य ती कारवाई इथून पुढे व्हावी ही इच्छा आहे.
आज इथं पाडळी फाटाच्या आसपास सर्व जे काही व्यावसायिक आहेत ते स्थानिक आहेत आणि ते सर्व शेतकऱ्यांचे पूरक व्यवसाय करतात. पण त्याच्यातून काही हे जे लोक आहेत, हे जे काही गुंडशाही आहे, हे काही आम्हाला इथं स्थानिकांना त्रास देतात. तर याच्याकरता जे काही पोलीस प्रशासन असेल तर यांनी आम्हाला इथं सहकार्य करावं आणि त्याच्यातून आम्हाला कारण आमचे आता नवीन व्यवसाय त्याच्यामुळं आम्हाला आमची एवढीच विनंती आमच्या ग्रामस्थाच्या धंद्याच्या वतीनं का आम्हाला पोलीस प्रशासनाला का आमचं इथून काय करावा, आम्हाला मदत करण्यात यावी आणि याची दखल घ्यावी, हीच आमची नम्रतेची विनंती आहे.
Tushar Dhepale, Nashik news, Nashik.